नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे. तुम्हाला माझी ओळख पटलीच असेल, नसेल पटली तर मी माझी ओळख करून देते. माझं नाव आहे Priyanka Annadate. माझे शॉर्ट व्हिडिओ येत असतात. तर आम्ही सगळे मिळून चाललो गावाला. सगळे मिळून कोण, माझे आई, पप्पा, भाऊ, बहीण, मावशी, आम्ही सगळे मिळून निघालो गावाला. आणि हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे. मस्त सनसेट होतानाचा पिवळसर आकाश झालेलं आहे. आणि आम्ही कोणत्या गावाला निघालो आहोत त्यासाठी तुम्हाला माझा हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही पोहोचलो आहोत त्या गावाला ज्याचं नाव आहे शेगाव. तर तुम्ही सगळ्यांनी ओळखलंच असणार आहे. हे आहे आनंद विहार. इथे छान सोय असते आणि आम्ही गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत शेगावला. तर खूप सुंदर.
हाय, नमस्कार. आम्ही पोहोचलो काल रात्री शेगावला. इथे रूम केली आम्ही. काल काय व्हिडिओ करणं झालं नाही माझ्याच्याने. बघा,
तर आम्ही आता आलो नाश्ता करून आणि थोडंसं बाहेर फिरलो. आम्ही आता चाललो रूमकडे आमच्या. हे आहे आनंद विहार. इथे आमची रूम केलेली आहे आणि खूप सुंदर असं आणि तुम्हाला सगळीकडे स्व स्वच्छता दिसेल. थोडासा जरी कचरा पडला तर ते लगेच झाडून घेतात. खूप सुंदर वाटते इथे राहायला. किती पण दिवस राहिलं ना तर खूप छान वाटते. चला तर मग मी तुम्हाला आमची रूम दाखवते, या. आमची रूम आहे सिक्स सीमध्ये, ग्राउंड फ्लोअरवरची फर्स्ट रूम आहे. कारण की माझ्या आईला पायाला त्रास होतो, त्यामुळे आम्ही जास्त करून खालचीच रूम करतो, ग्राउंड फ्लोअरवरची. तर बघा, इथेच बाजूला आहे अभिप्राय लिहिण्यासाठी. तुम्हाला तिथे राहून कसं वाटलं, तुमची सोय कशी केली वगैरे, तुम्हाला तुमची व्यवस्था कशी झाली त्यासाठी. इथे आहे तुम्ही रूम सोडल्यावर चाबी टाकण्यासाठी बॉक्स. इथे आहे थंड पाणी, खूप छान पाणी आहे, थंडगार प्यायला भेटते. इथून वर रूमसाठी आहेत पायऱ्या. चला तर तुम्हाला दाखवते माझ आमची रूम. इथे आहे कपाट, सगळी स्वच्छता असते इथे. इथे आहे टॉयलेट बाथरूम.
इकडे माझी आई आहे, फोनवर बोलती. इथे आहे बाजूला साईडला भिंतीवर आहे ते कूलरसाठी आहे, थंडगार वारा फेकते. इथं दोन फॅन आहेत. हे कपडे वाळू घालण्यासाठी स्टँड आहे. एकूण आमचे चार बेड होते, म्हणजे आम्ही दोन मोठे आणि दोन छोटे, एक सोफा पण आहे. आम्ही आठ जण होतो त्यामुळे.
अगं मी कसा व्हिडिओ काढू? बस झाला.
बघा किती सुंदर झाडी वगैरे लावलेली आहेत, चाफ्याचे वगैरे झाडे लावलेली आहेत. खूप छान वाटते आणि किती स्वच्छता आहे. तिथे कूलर लावलेला आहे आणि ते बिल्डिंगचे नंबर प्लेट लिहिलेले आहेत. इथे बघा माऊली स्वच्छता करतात. असंच सारखं थोडंसं कचरा झाला की स्वच्छता करतात. इथे माझी मावशी आणि बहिणी आम्ही निघालो बाहेर. इथे माझी आई आणि भाऊ आहेत.
ए सोनू दीदी, आपण रील बनवू. सोनू दीदी, आपण रील बनवू.
इथे माझी बहीण म्हणते आपण रील बनवत म्हणून माझ्या मागेच लागली ती.
हे व्हिडिओ काढायचं का रूमचे बुक करताना?
मग आम्ही रील बनवली. <laughs>
Sorry sorry sorry.
आणि आम्ही दुपारी मस्त इथे झाडाखाली खेळलो, छान हवेशीर, खूप छान वाटत होतं, थंडगार वारं येत होतं. आम्ही सगळ्या बहिणी मिळून मग आम्ही इथं खेळलो चौघीजणी. इकडे या दोघी खेळायला, तर ह्या आहेत लहान मावशीच्या मुली. मोठी आहे तिचं नाव आहे अंकिता, लहान आहे तिचं नाव आहे ईश्वरी आणि मधल्या मावशीची मुलगी आहे चॉकलेटी ड्रेसवाली, तिचं नाव आहे आदिती आणि गुलाबी ड्रेसवाली आहे मी. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ नक्की आवडेल, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा, छान वाटेल तुम्हाला पण.
आमचं खेळून झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केला, फ्रेश झालो आणि मग निघालो नाश्ता करण्यासाठी. इथे बघा, तुम्हाला मोठाले कूलर दिसत असतील, तर हे प्रत्येक बिल्डिंगमध्ये कूलर लावलेले आहेत. इथे ए सी नाही, इथे कूलर आहेत, पण कूलरची हवासुद्धा ए सीपेक्षा कमी नाही, थंडगार एकदम. आणि तुम्हाला इथे कचरा बिलकुल दिसणार नाही. माऊली आहेत ना, थोडासा जरी कचरा झाला तर लगेच झाडून घेतात, स्वच्छता ठेवतात इथे. इथे दोन तीन दिवस सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी होती. आम्ही नेहमी वर्षातून दोन तीन वेळेस येत असतो शेगावला, कारण की आम्हाला इथे यायला खूप आवडते. इथलं परिसर, इथलं वातावरण बघून खूप छान वाटते. ह्या दोघीजणी माझ्या बहिणी चालल्यात समोर. इथे माझी मावशी आणि दुसरी लहान बहीण. इथे चप्पल स्टँड आहे, चप्पल स्टँडवर चप्पल ठेवणार आम्ही आणि मग जाणार आत नाश्ता करण्यासाठी. नाश्ता आणि जेवण करण्याच्या अगोदर आपल्याला पावती फाडावी लागते, ते माझ्या पप्पांनी अगोदरच फाडून ठेवली होती, म्हणून आम्ही लगेच. इथेच बाजूला बेसिन आहे हात धुण्यासाठी. बघा, आम्ही चाललो इथे वरच्या मजल्यावर नाश्ता करण्यासाठी, कारण की इथे जेवण असते खालच्या मजल्यावर, नाश्ता असते वरच्या मजल्यावर. नाश्त्याचा सकाळचा टाईम आहे आठ ते दहा वाजेपर्यंत. तसंच सकाळचं जेवायचा टाईम आहे अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. दुपारची टायमिंग मला नाही माहिती एवढी किती ते किती वाजेपर्यंत दुपारी आहे नाश्ता, पण त्याची टायमिंग नाही माहिती. रात्रीचं जेवणाचा टाईम आहे आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत. हे बघा, इथे खूप मोठा हॉल आहे, भरपूर लोक जेवण्यासाठी तसंच नाश्त्यासाठी इथं भरपूर लोक बसू शकतात. पुढे बघा किती मस्त गजानन महाराजांचा असा मोठा फोटो लावलेला आहे छानपैकी.
अंकिताने मागवला आवळा ज्यूस. ते आवळा ज्यूस पहिले इथे भैयाचं, ताईचं आणि आईचं नाश्ता झालेला आहे. ताई म्हणजे मावशी. ईश्वरीने सुद्धा आवळा ज्यूस मागवला, ती आवळा ज्यूस पिते, बघा कशी दाखवते. इथे मी मागवला आहे साबुदाणा. इथला नाश्ता आणि जेवण खूप सुंदर असते, सात्विक असते, बिना मसाल्याचं असते. आमचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही गेलो तिथेच गॅलरीमध्ये, मोठी गॅलरी आहे, तिथेच असे लोक थांबलेले आहेत. छान वाटते बघायला. इथे वरसुद्धा बेसिन आहे बघा. आमचं नाश्ता झाला, आम्ही निघालो आहोत रूमकडे. चला तर मग इथे माझ्या बहिणी ते समोर गेल्या आणि पाठीमागून ब्लॉगिंग करत मी पण चालले त्यांच्या पाठीमागे. नाही. आम्ही ऊन उतरल्यानंतर संध्याकाळी गेलो गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. इथे माझा भाऊ गाडी चालवते बघा. तुम्हाला मंदिरात गेल्यानंतर तिथला परिसर मी दाखवल, पण आत गेल्यानंतर गजानन महाराजांचं दर्शनाचं मी नाही दाखवू शकत, कारण की आत मोबाईल अलाउड नाही, त्यामुळं. चला तर मग जेवढं होईल तेवढं मी दाखवते बाहेरून बाहेरून. ईश्वरीला मंदिराच्या बाहेर हा गंध लावायचा होता, तर ती गंध लावून घेते. छान दिसते तिला, छान वाटत होती, छान दिसत होती ती. हे आहे प्रवेशद्वार गजानन महाराजांच्या मंदिराचं. तर इथून आम्ही जाणार आहेत आत. अंकू चल. हे बघा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे हा. इथून आम्ही चाललो चप्पल वगैरे सोडण्यासाठी. तिथे कॉईन देतात, तर चप्पल स्टँड वगैरे आहेत. एका आपल्या सगळ्यांच्या चप्पल एका पिशवीमध्ये भरून तिथं ठेवायच्या, ते कॉईन देतात आपल्याला माऊली. आणि मग लागायचं दर्शनाच्या लाईनला, इथून आतमध्ये जायचं. चला तर मग आता श्रींच्या दर्शनाला.
बघा किती मोठी रांग लागलेली आहे दर्शनासाठी. पण जास्त वेळ लागला नाही आम्हाला दर्शन घेण्यासाठी, कारण संध्याकाळी आम्ही गेलो होतो. आमचं दहा मिनिटामध्ये दर्शन झालं. हे बघा, मी रांगेमध्ये लागलेली आहे. हे हे मंदिर आहे गजानन महाराजांचं. इथे माझ्या पाठीमागे माझी मावशी आहे, ती माझ्यासोबत बोलते. हे बघा किती छान मंदिर आहे. इथे मंदिराला फेऱ्या मारतात लोक, कोणी एकशे आठ, कोणी पाच फेऱ्या मारते असं.
मला येऊ दे ना.
तर बघा,
एकशे आठ प्रदक्षिणा मारायला.
इथे माझी बहीण म्हणते मला पण एकशे आठ फेऱ्या मारायच्या. त्यानंतर आम्ही रांगेत असताना मस्तपैकी श्रींची आरती वगैरे झाली. छान वाटलं, खूप छान वाटलं. आतमध्ये सुद्धा कूलरची वगैरे सोय केलेली आहे, जेणेकरून भाविकांना गरमी वगैरे होऊ नये, त्रास होऊ नये कोण कसलाच, त्यासाठी इथे कूलर लावलेलं आहे बघा. पुन्हा आतमध्येच थंडगार पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. इथे हे छोटं बाळ आहे, तर छोट्या बाळसुद्धा गर्दी बघून किरकिर करते, तर त्यांच्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे. त्याच्या आईला आणि त्याला रांगेमध्ये जास्त वेळ उभं न राहू देता त्यांना दर्शनासाठी लवकर पाठवतात. या बाळाला सुद्धा पाठवलं होतं, कारण की हे किरकिर करत होतं. हे माझ्यासमोर बाळासोबत खेळत आहे, ती माझी बहीण आहे. गजानन महाराजांचं दर्शन खूप छान झालं, शांततेत झालं आणि आरामात झालं. कसलीच घाई गडबड नाही झाली, कारण की आम्ही जेव्हा गेलो होतो दर्शनाला तेव्हा जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे आमचं दर्शन खूप छान झालं. पण नंतर हळूहळू गर्दी वाढत गेली. आता इथे हे जे आहे पांढरा कपडा लावलेला, तर लोकांना ऊन लागू नये त्यासाठी लावलेला आहे, कारण की विदर्भामध्ये खूप ऊन असते. त्यासाठी इथे मी, माझे पप्पा, मधली बहीण आणि लहान बहीण, मावशी प्रदक्षिणा घालतो.
मंदिरातून गेल्यानंतर रात्री आम्ही जेवण करायला गेलो. इथे आम्ही चौघीजणी बहिणी बसलोत आणि हे जे पाणी आहे ते हे फिल्टर केलेलं आहे, थंडगार पाणी असते. समोर कूलरची सोय केलेली आहे गरमी होऊ नये म्हणून. हे आमच्या पाठीमागे बसलेत माझे आई, पप्पा, भाऊ आणि मावशी. हे जे माऊली दिसतात तुम्हाला, हे आपल्याला वाढून देतात, पण सुरुवातीला आपण आपली ताटं जाऊन आणावं लागतात वाढलेली. हे माऊली वाढतात. ही लाईन अशी लाईन लागलेली आहे, तर आपण आपले स्वतः जाऊन आणायचे, त्यानंतर माऊली वाढून देतात आपल्याला.